नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या पिकांना फक्त 1 रुपयात विमा संरक्षण कशाप्रकारे देऊ शकतो याबद्दल माहिती घेणार आहोत. महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत आपल्या राज्यामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजना ही राबवली जात असून ही सर्वसमावेशक अशी पीक विमा योजना आहे. ही योजना खरीप हंगाम 2024-25साठी राबवली जात असून यामध्ये अतिवृष्टी, वादळ, पूर, पावसातील खंड, काढणीपश्चात नुकसान या नैसर्गिक संकटांपासून आपल्या पिकांना विमा संरक्षण देण्यासाठी ही योजना राबवली जात आहे. आणि ही विनामूल्य म्हणजे फक्त 1 रुपयात ही योजना राबवली जात आहे. यामध्ये बाजरी, भुईमुग, सोयाबीन, तूर, कापूस, मका आणि कांदा या पिकांचा समावेश असून प्रति हेक्टरी या पिकांसाठी आपल्याला फक्त 1 रुपया भरायचा आहे. या बदल्यात बाजरीला 33,913 रुपये, भुईमुगाला 38,000 रुपये, सोयाबीनला 57,267 रुपये, तूर पिकासाठी 36,802 रुपये, कापूस पिकासाठी 59,983 रुपये, मका पिकासाठी 35,598 रुपये, तर कांदा पिकासाठी 80,000 रुपये प्रति हेक्टरी विमा संरक्षित रक्कम असणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या पिकांसाठी 1 रुपया विमा रक्कम भरून आपल्या पिकांचा विमा उतरवून घ्यावयाचा आहे. यासाठी आपण ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड यांच्याकडे विम्यासाठी आपण आपला अर्ज करणार आहोत. यासाठी लागणारी कागदपत्रे म्हणजे सातबारा, आटचा खाते उतारा, पीक पेरणी दाखला, स्वयंघोषणापत्र, Aadhaar card xerox, bank passbook xerox ही आवश्यक कागदपत्रे असणार आहेत. आणि विमा भरण्याचं ठिकाण हे बँक, CSC केंद्र, आपले सरकार केंद्र असणार आहे. या व्यतिरिक्त आपण वेबसाईटवरून www.pmfby.gov.in या वेबसाईटवर किंवा क्रॉप इन्शुरन्स ॲपमधून सुद्धा विमा भरू शकता. पीक विमा योजनेचे ऑनलाईन अर्ज भरताना सेतू केंद्रावर पीक विमा हप्त्याव्यतिरिक्त इतर कुठल्याही प्रकारचे शुल्क आकारण्यात येणार नाही, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावयाची आहे. आणि या पीक विम्याबद्दल अधिकच्या माहितीसाठी आपण कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालय यांच्याशी संपर्क साधावयाचा आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी विमा उतरवून आपल्या पिकांचं अवेळी किंवा नैसर्गिक संकटांपासून होणाऱ्या नुकसानीपासून संरक्षण करायचं आहे आणि या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांशी शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या विम्याचा लाभ घेता येईल. धन्यवाद.